1923 साली एक अशी घटना घडली होती ज्या घटनेनं पंडित जवाहरलाल नेहरू यांना माफीनामा द्यावा लागला होता का? हे सत्य आहे का? किंबहुना हे कित्येक लोकांना माहीतच नाही की नाभा कारागृहात 1923 साली पंडित जवाहरलाल नेहरूंना अटक करण्यात आली होती. नाभा कारागृहात विनापरवानगी प्रवेश घेतल्याबद्दल पंडित जवाहरलाल नेहरू व त्यांच्या दोन सहकाऱ्यांना नाभा कारागृहात अटक करण्यात आली होती. के संथानम आणि ए.टी. गिडवानी असं त्यांच्या सहकाऱ्यांचं नाव होतं. नाभा कारागृहात विनापरवानगी प्रवेश घेतल्याबद्दल त्या तिघांनाही अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांना नाभा कारागृहातील एक 20 बाय 11च्या कोठडीत ठेवण्यात आलं होतं. 15 दिवस त्या कोठडीत राहिल्यानं पंडित जवाहरलाल नेहरूंना त्रास होऊ लागला होता आणि 15 दिवस मुलाचा काहीच पत्ता नसल्यानं पंडित जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू सुद्धा विचारात पडले होते आणि ते शोध घेत होते. त्यातच त्यांनी भारताच्या व्हॉइसराय यांच्याशी संपर्क केला आणि भारताच्या व्हॉइसराय यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंची शोध मोहीम सुरू केली. त्यातच त्यांना असं आढळलं की पंडित जवाहरलाल नेहरू व त्यांच्या दोन सहकाऱ्यांना नाभा कारागृहाच्या एका कोठडीत ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना सोडवण्यासाठी एक बॉन्ड लिहून देण्याची गरज होती. त्यावर असं लिहिणं गरजेचं होतं की मी पुनश्च ह्या नाभा कारागृहात विना परवानगी प्रवेश घेणार नाही, तर त्यांची सुटका होऊ शकत होती. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी एका बॉन्डवर असं लिहून दिलं की मी पुनश्च या नाभा कारागृहात विना परवानगी प्रवेश घेणार नाही, असं पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहून दिल्यानंतर त्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना नाभा कारागृहातून सोडण्यात आलं होतं. देशाच्या स्वातंत्र्य काळातील अशा काही सत्य घटना ज्या अजूनही कुणाला माहीत नाहीत, अशा घटना ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.